मध्य रेल्वेच्या सात स्थानकांवर आता प्रवासी मोकळा श्वास घेऊ शकणार आहेत, कारण आता खाद्यपदार्थांची दुकाने आता फलाटाच्या टोकावर असतील. दादर, कुर्ला, ठाणे, घाटकोपरसह सात स्थानकांवर बदल करण्यात येतोय. मध्य रेल्वेच्या या सात स्थानकांवर आता प्रवाशांना मोकळा श्वास घेता येणार आहे. या स्थानकांवर आता बदल करण्यात येतोय. मध्य रेल्वेने गर्दीच्या सात प्रमुख स्थानकांवरील खाद्यपदार्थांच्या दुकानांच्या जागा बदलण्याचा निर्णय घेतलाय. फलाटावर प्रवाशांना अधिक मोकळी जागा उपलब्ध करून देण्यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आलाय. दादर, कुर्ला, ठाणे, घाटकोपर, वडाळा रोड या स्थानकांवरील एकवीस खाद्यपदार्थांच्या दुकानांचे स्थलांतर पूर्ण झालेले आहे. तर डोंबिवली आणि कल्याण स्थानकांवरील उर्वरित नऊ दुकानांच्या स्थलांतराचे काम सध्या सुरू आहे.